मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण बरेच दिवस झाले आता एक व्हिडिओ बनवलेला नाही आहे, तर आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आपलं शेळीपालन एकदम व्यवस्थित असं चालू आहे. दहा प दहा पंधरा शेळ्या आहेत आपल्या फार्मवर सध्या. आता आपण काही शेळ्या विक्री करणार आहोत. थोड्या अडचणीमुळे आपण शेळ्या विक्रीसाठी ठेवलेल्या आहे. तर कोणाला जर कोणी जर इच्छुक असेल तर शेळ्या घेऊ शकतात. म्हणजे जादा कमी घ्यायच्या घ्यायच्या असेल तरच संपर्क करा. एक दोन घ्यायच्या असल्या तर मग मिळणार नाही. तर <clears throat> आपल्या ज्या शेळ्या आहे या काही फर्स्ट जनरेशन, काही सेकंड जनरेशन, काही सेमिस्टर अशा क्वालिटीच्या आपल्याकडे शेळ्या आहे. आणि आता ज्या शेळ्या पूर्ण शेळ्या ज्या आहे त्या पूर्ण टोटल शेळ्या ह्या गाभण आहे. जवळपास अडीच तीन महिन्याच्या शेळ्या सगळ्या आता प्रेग्नेंट आहेत. तर त्यांचं प्रॉफिट या तुम्हाला तर दोन तीन महिन्यामध्ये मिळणारच आहे. यात काही एक शेळी वेलेली आहे, तिचं एक पिल्लू, बाकी पूर्ण शेळ्या गाभण आहे. यातली एखादी खाली असू शकते. याच्यात मेल नाही आहे, तसं मेल पाहिजे असला तर मेल आहे आपल्याकडे फुल ब्लड, आपण तो पण वाटलंच तर देऊ शकतो. जर कोणी इच्छुक असेल तर इच्छुकांनी संपर्क करा. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहे, ते आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या मिळू शकतात. हा मेल, छोटा मेल आहे, पिल्लू तीन एक महिन्याचा आहे. ही छोटी फिमेल, ती एक फिमेल. तर असं काही नाही आहे की शेळ्याला प्रॉब्लेम आहे म्हणून विकतोय, असं काही याच्यातला काही भाग नाही. तर शेळ्या विक्रीचं कारण एकच आहे की आपल्याला थोडी पैशाची अडचण आहे, त्याच्यामुळं आपण या शेळ्या ज्या आहेत त्या विक्री करत आहोत. तर याच्यात असं नाही आहे की आपल्याकडं शेळ्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही गोष्टी, प्रॉफिट नाही शेळ्यात, अशा गोष्टी, तर असं काही नाही आहे. तर याच्यात कारण एवढंच की थोडं अडचण असल्यामुळे आपण विक्री करत आहोत. एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे, समोर दिसत आहे. असं नाही आहे की आपल्या तुम्ही येशाल आणि जी चांगली चांगली शेळी तीच घेशाल. म्हणजे आता यातले दोनमधली एक चांगली एक घेतली, दोन तास ठेवल्या, असं चालणार नाही. जवळपास जे कोणी पूर्ण खरेदी करत असेल त्यांच्यासाठी तर एक चांगलाच पर्याय आहे.
तर बघा, धन्यवाद. या फार्मवर भेट द्या. फार्मचं लोकेशन आहे गावपाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर तसं तर मी देणारच आहोत, संपर्क करा. धन्यवाद.